पुण्यात ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनमधील रहिवाशांचं पुनर्वसन होणार आहे आणि महत्त्वाची बातमी या बाबतीतली येते. एकता नगरमधील पुनर्वसनासाठी विशेष आराखडा तयार होणार आहे. पुनर्वसनाचा आराखडा तयार करून अहवाल देण्याचे मुख्यमंत्र्यांचे अधिकाऱ्यांना आदेश आहेत. पुण्यातील पूरग्रस्तांचे मुख्यमंत्र्यांनी त्यांची परिस्थितीची पाहणी केल्यानंतर पुनर्वसन करण्याचा निर्णय घेण्यात येणार असल्याचं म्हटलंय. एकता नगरमधील ज्या सोसायटी ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनमध्ये आहेत त्या सर्वांचं पुनर्वसन करण्यासाठी एक विशेष आराखडा तयार करायचा आहे. यानुसार त्यांचं पुनर्वसन करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. या संदर्भातल्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. पुनर्वसनाचा आराखडा तयार करून अहवाल देण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्यात. वरिष्ठ स्तरावरून हे काम सुरू करण्यात आलं आहे.
एक या सर्व ब्ल्यू लाईनमध्ये राहणारे जे रहिवासी आहेत ते इमारतीमध्ये राहत आहेत का झोपडपट्टीत राहत आहेत, चाळीमध्ये राहत आहेत, यांना एक स्पेशल असं स्टेटस दिलं देण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी योग्य त्यांचं पुनर्विक पुनर्वसन होईल, त्यांचा पुनर्विकास होईल आणि त्यामध्ये युनिफाईड डी सी पी आरमध्ये काही रूल्समध्ये काही बदल देखील करावे लागतील. परंतु शेवटी हे सरकार सर्वसामान्य लोकांचा यांच्या डोक्यावरची टांगती तलवार कायमस्वरूपी हटवण्यासाठी सरकार निर्णय घेईल.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल पुण्यातील पूर परिस्थितीची पाहणी केली. दहा दिवसामध्ये दोनदा पुण्यातल्या एकतानगर या भागाला पुराचा मोठा फटका बसला होता. एकतानगर, पाटीलवाडी, पुलाची वाडी या भागामध्ये पूर का येतो याची कारणे शोधण्याचं आव्हान मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना केलेलं होतं. त्यानंतर त्याची जी काम करण्याचं जे शासन स्तरावर आहे त्याचा अहवाल तयार करण्याचं काम सुरू करण्यात आलंय. पुण्यातल्या या एकतानगरमध्येच एक विशेष आराखडा तयार करून ब्लू लाईन आणि रेड लाईन मधले जी घरं आहेत त्या घराचं पुनर्विकास करण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी इथल्या लोकांना दिले. त्यासाठीची जी आराखडा आहे तो तयार करण्याचं सुद्धा शासनाला त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे पुण्यातल्या या पूरग्रस्तांचं पुनर्विकास होणार आहे आणि त्या त्यांना वाढीव वाढीव F I F S I देखील मिळणार आहे. त्याच्या सूचना सुद्धा राज ठाकरे यांना सुद्धा मुख्यमंत्र्यांनी अशी माहिती दिली होती. त्यामुळे यासाठी विशेष असं धोरण आखावं लागणार आहे. त्यासाठी जी जी काही यंत्रणा आहे ती कार्यरत करण्याचे सूचना मुख्यमंत्र्यांनी काल अधिकाऱ्यांच्या बैठकीत दिले. त्यामुळे आता एकतानगरचं पुनर्वसन होणार आहे अशी सगळी शक्यता निर्माण झाली आहे. मात्र प्रशासकीय कामात हे कधी होतं हे पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरे सह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.
तिथं पुण्याच्या डेक्कन परिसरातील पुलाच्या वाडीतील महिला आक्रमक झाल्यात. त्याचं कारण म्हणजे मुख्यमंत्र्यांनी पूर परिस्थितीची पाहणी करताना एकता नगरलाच भेट दिली आणि मदतीची आश्वासनं दिली असा त्यांचा दावा आहे. पुलाच्या वाडीत सुद्धा पूर आला होता, आमच्या घरांचं काय असा सवाल उपस्थित करत पुण्यातल्या झेड ब्रिजवर महिला आक्रमक झाल्या. डेक्कन परिसरातील पुलाच्या वाडीतील पूरग्रस्तांचं झेड ब्रिजवर हे आंदोलन या निमित्तानं झालं.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यातल्या पूरग्रस्त भागाची पाहणी केली, मात्र काही ठराविक पूरग्रस्तांचीच पाहणी केली आणि आमच्याकडे दुर्लक्ष केलं, असं सगळं जे आहे ते आंदोलन या ठिकाणी महिला करतायत. आपल्यासोबत काय तुमची परिस्थिती होती पुरामध्ये, काय सगळी सिच्युएशन होती?
अहो, खूप वाईट परिस्थितीत ना आम्ही बाहेर पडलो. रात्रीच्या तीन वाजता काही सूचना न देता त्यांनी पाणी सोडलंय. आमचं अख्खं घर दार, सगळ्या वस्तू, सामान, टीव्ही, फ्रीज सगळं आमचं पाण्यात गेलं. सगळ्यात महत्वाचं डॉक्युमेंट सगळे पाण्यात गेले. एक एका डॉक्युमेंटसाठी आम्हाला दहा दहा वेळा चक्र माराव्या लागतात आणि ते काही डॉक्युमेंटही झाले नाही. उद्या काही मदत आली, आमच्याकडे डॉक्युमेंट मागतील, आम्ही द्यायचे कुठनं? काल मुख्यमंत्री साहेब पुण्यात येऊन गेले, पुलाच्या वाडीला त्यांनी भेट दिली नाही. ते फक्त जितकेही सगळे येत आहेत ना राजकीय माणसं, फक्त एकता नगर आणि एकता नगरलाच जात आहे.
काय नाही अहो सर, सगळं गेलंय आमचं, काहीच राहिलेलं नाही. सगळं कपडे, टीव्ही बीव्ही सगळं घरात सगळं.
अ, रात्रीच्या पंच पंचवीसच्या रात्रीच्या दोन संरक्षण भिंतीच्या साईडला माझं घर आहे. तर पंचवीसच्या रात्री दोन वाजता आमच्या घरी पाणी आलं. चार वाजेपर्यंत गुडघ्याच्या वरती पाणी होतं आणि सर्वात शेवटीला आमचं खाली घर आहे. तर अकरा वाजेपर्यंत आमच्या घराचे दोन्ही वरती वरचा आणि खालचा भाग दोन्ही पाण्याखाली होतं.
सर्व पाण्यात बुडालं तर शाळेतल्या मुलांनी त्याला वही, पेन, पेन्सिल किंवा बाईंनी सुद्धा मदत केली, फी माफ केली. मग शाळेतली छोटी छोटी मुलं जर आपल्याला मदत करू शकतात, शाळेतल्या बाई मदत करू शकतात, सरकार का करू शकत नाही?
व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरेसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.